श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे 12 एप्रिल, वार शनिवार आणि या दिवशी आलेली आहे हनुमान जयंती आणि त्याचबरोबर चैत्र पौर्णिमा. चैत्र पौर्णिमा ही अत्यंत महत्त्वाची पौर्णिमा मानली जाते. चैत्र महिन्यातील प्रत्येक दिवस हा अत्यंत महत्त्वाचा असतो. या महिन्यामध्ये देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपण जर काही उपाय आणि सेवा केल्या तर त्याचं फळ हे नक्कीच आपल्याला मिळत असतं. त्यामुळे उद्या घरामध्ये तुम्हाला काही प्रभावी असे उपाय करायचे आहे. आपल्याला उद्या गाईला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. यामुळे घरामध्ये चहूबाजूने पैसा येईल, घरातील सर्व संकटे संपेल, प्रगतीचे मार्ग खुले होतील असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची सविस्तर माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला अजिबात विसरू नका. पौर्णिमा ही तिथी प्रत्येक महिन्यामध्ये येत असते. पौर्णिमा ही तिथी माता लक्ष्मीला आणि भगवान विष्णूंना समर्पित असते आणि चैत्र पौर्णिमेला हनुमान जन्मोत्सव जो आहे तर तो साजरा केला जातो. हनुमानाचा जन्म चैत्र पौर्णिमेच्या दिवशी सूर्योदयाच्या वेळेस 1 तास बरोबर झाला होता. त्यामुळे सूर्योदयाच्या वेळेसच आपल्याला हनुमान जयंती ही साजरी करायची असते. या कालावधीमध्ये जर तुम्हाला मंदिरामध्ये जाऊन हनुमंतरायांचं दर्शन घेणं जर शक्य झालं तर अतिशय उत्तम, नाहीतर आपल्याच घरामध्ये हनुमान चालिसाचं पठण करावं, मारुती स्तोत्रमचं पठण करावं. त्याचबरोबर श्रीराम जय राम जय जय राम किंवा रामरक्षा स्तोत्र या सर्व सेवा आपण आपल्या घरामध्ये करायला पाहिजे. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी गुलाबाचे फूल, गुलाबाचे अत्तर माता लक्ष्मीला अर्पण करा. शक्य असेल तर कमळाची फुले सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. देवीवरती कुंकुमार्चन करण्याचा प्रयत्न करा. टाकावरती असेल, मूर्तीवरती असेल, फोटोवरती असेल, आपल्या कुलदेवीची उपासना करा. चैत्र नवरात्रीमध्ये जर तुम्ही कुलदेवीची ओटी भरलेली नसेल तर तुम्हाला कुलदेवीची ओटीसुद्धा चैत्र पौर्णिमेच्या दिवशी भरायची असते. आता ही ओटी कशी भरायची चैत्र पौर्णिमेला याची सुद्धा माहिती व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दिलेली आहे, तो व्हिडिओ नक्की चेक करा. आणि त्याचबरोबर जे काही प्रभावी असे उपाय मी सांगितलेले आहे सर्व करण्याचा प्रयत्न करा. बघा, हे जे दिवस असतात तर ते वर्षातून एकदाच येत असते ही संधी आपल्याकडे आणि ही संधी जर आपण सोडली तर बघा मग आपल्या घरामध्ये अनेक अडचणी, दोष हे चालूच असतात. त्यासाठीच आपल्याला हे प्रभावी उपाय करायचे असतात. ज्योतिषशास्त्रामध्ये आणि वास्तुशास्त्रामध्ये सर्वांना माहीत आहे की गाईला किती महत्त्व दिलेलं आहे. गायीची उत्पत्ती जी आहे तर ती समुद्र मंथनामधनं झालेली होती.
गाई ज्या वेळेस समुद्र मंथनातून बाहेर आली त्यावेळेस ती ऋषीमुनींकडे गेलेली होती आणि तिला कामधेनू नाव देण्यात आलेलं होतं. गायीची पूजा केल्यामुळे 33 कोटी देवी देवतांची पूजा केल्याचं पुण्य हे आपल्याला मिळत असतं. त्यामुळे आपल्या आजूबाजूला जर कुठे गाय असेल तर त्या गायीची उद्या आपल्याला अशा पद्धतीने पूजा करायची आहे. आणि जर तुमच्याकडे गाय नसेल तर सर्वांच्याच देवघरामध्ये गायीची मूर्ती असते. तर आता सेम अशाच पद्धतीने ज्या पद्धतीने सांगणार आहे त्याच पद्धतीने गायीच्या मूर्तीसमोर सुद्धा तुम्ही हा जो नैवेद्य आहे तर तो ठेवायचा आहे, जेणेकरून आपल्या घरातील वाईट शक्ती, इडापिडा ज्या आहेत तर त्या नष्ट होतील. गायीमध्ये साक्षात भगवान विष्णू माता लक्ष्मी निवास करत असतात. आपण हिंदू धर्मामध्ये प्राचीन काळापासूनच गायीची पूजा करत आलेलो आहोत. गायीची पूजा केल्यामुळे आपल्या घरातील आधी व्याधी ज्या आहेत तर त्या दूर होत असतात. बघा, जर तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, पण तरी तुमच्या कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ मिळत नसेल, कुठेतरी घरामध्ये पैशांची अडचण येत असेल, आपण खूप कष्ट करून आपल्याकडे पैसा हा त्या प्रमाणामध्ये येत नसेल किंवा अडचणी अडथळ्यांमध्ये पैसा आपला खर्च होऊन जात असेल, घरातील लक्ष्मी ही स्थिर नसेल, घरामध्ये अप्राप्त लक्ष्मी प्राप्त होत नसेल, घरामध्ये जर सतत भांडण, कटकट, वादविवाद होत असेल, तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा आहे, मग ती इच्छा तुमची शारीरिक असेल, मानसिक असेल, वैवाहिक असेल, तर ती इच्छा तुमची पूर्ण होत नसेल, त्यासाठी धनप्राप्ती, लक्ष्मीप्राप्ती, कर्जमुक्ती, नोकरीप्राप्ती, प्रमोशन या ज्या काही तुमच्या इच्छा आहे, शत्रू निवारण, या इच्छा जर तुमच्या पूर्ण होत नसतील तर तुम्हाला हा जो अतिशय प्रभावी असा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा हा उपाय जर तुम्ही केला ना तर बघा घरामध्ये पैसाही येईल, तो टिकेल, आपल्या घराची, पतीची, मुलांची भरभरून प्रगती होईल. ज्यावेळेस या पवित्र तिथी असतात, या पवित्र तिथींना पृथ्वी तलावरती जी सकारात्मक ऊर्जा असते तर ती रोजच्या तुलनेमध्ये सहस्रपटीने कार्यरत असते. आणि बघा उद्या पृथ्वी तलावरती विष्णू तत्व, लक्ष्मी तत्व आणि हनुमान तत्व हे एकत्र असणार आहे. त्यामुळे आपल्याला ह्या तत्वांचा फायदा जर आपल्या जीवनामध्ये करून घ्यायचा असेल तर जे काही उपाय सांगितलेले आहेत तर ते करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर सर्वात प्रथम आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ आंघोळ करून घ्यायची आहे, आपली रोजची जी काही देवपूजा असेल तर ती करून घ्यायची आहे. एकतर सकाळी तुम्ही उपाय करा किंवा संध्याकाळी केला तरीही चालेल. आता तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे गाय असेल ते तिथे जायचं आहे. जाताना घरून एक तांब्याभर पाणी घेऊन जायचं आहे आणि त्याचबरोबर गंध, फुलं, अक्षदा घेऊन जायच्या आहे. सर्वात प्रथम गायीच्या चारी पायांवरती तुम्हाला पाणी टाकायचं आहे आणि त्यानंतर गायीला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे आणि हा जो नैवेद्य आहे तर तो खाऊ घालायचा आहे. आता नैवेद्य बनवायचा कसा आहे तर घरी तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं पीठ जे आहे गव्हाचं म्हणजेच कणिकचं जे पीठ असतं तर ते तुम्हाला मळायचं आहे. त्यामध्ये मीठ टाकायचं नाही, तर त्यामध्ये तुम्हाला गूळ जो असतो तर तो टाकून तुम्हाला पीठ मळायचं आहे. याच्यापासून चपात्या तयार करून घ्यायच्या आहे. आता तुमच्या घरामध्ये जितके व्यक्ती आहे, आता तुमच्या घरात जर 4 व्यक्ती असेल तर 4 चपात्या तयार करून घ्या, 5 व्यक्ती असेल तर 5 चपात्या तयार करून घ्यायच्या आहे. जितके व्यक्ती असेल तितक्या प्रमाणामध्ये तुम्हाला ह्या चपात्या तयार करून घ्यायच्या आहे. आणि त्यानंतर घरातील प्रत्येक व्यक्तीचा हात तुम्हाला त्या चपात्यांना लावायचा आहे. आणि ही गोड जी चपाती आहे तर ती घेऊन तुम्हाला गाईजवळ जायचं आहे आणि गाईला ही चपाती खाऊ घालायची आहे. आता ही गोड चपाती गाईला ज्यावेळेस आपण खाऊ घालणार आहोत त्यावेळेस आपला राहू, शनी, केतू हे जे ग्रह आहेत तर ते आपले कुठेतरी कमजोर झालेले होते तर ते आपले मजबूत होतील आणि त्याचबरोबर ते आपल्याला शुभ परिणाम देतील. घरामध्ये पैशांच्या ज्या काही अडचणी आहेत तर त्यासुद्धा नष्ट होतील. तर असा हा उपाय आपल्याला करायचा आहे. त्याचबरोबर घरी येत असताना गाईच्या पायाखालची जी माती असते तर ती थोडीशी तुम्हाला घरी घेऊन यायची आहे, ती घरामध्ये ठेवायची आहे, कुठेही ठेवू शकता. यामुळे वाईट शक्ती ज्या आहेत तर त्या आपल्या घरामध्ये कधीच प्रवेश करत नाही. हा उपायसुद्धा खूप प्रभावी आहे. तुमच्या मनातली जी काही इच्छा असेल तर ती गाईच्या पाठीला तुम्हाला स्पर्श करायचा आहे आणि स्पर्श करून सांगायचे आहे. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. तुम्ही करून बघा, याने नक्कीच तुम्हाला छान अनुभव येईल. आणि सर्व जे काही विघ्न संकटे तुमच्या घरावरती सतत येत असेल, अडचणी, आजारपण, कुटुंबामध्ये एकोपा नाही आहे, भांडण होत आहे, सतत कटकट होत आहे, तर त्या सर्व अडचणी दूर होतील. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओ. श्री स्वामी समर्थ.